फायनल चार सुटला, चार मध्ये एक बाद झाला आणि तिकडे आता सात जण नसीब आजमावतायत, पळतायत फक्त मालकासाठी, मालकाच्या नावासाठी. कोण होतोय फायनलचा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी शेवटच्या क्षणी दोघात लढत चालू आहे. अट्टी आणि तटीची लढत, लढत झाली. पड्याल पळा हरणे आणि शिवा, आड्याल पळा कान्हा आणि तुफान, तुफान अशी लढत झाली. आणि त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सई राहुल पांढरे, धर्मवीर राहुल पांढरे चिखली या गाडीचा एक नंबर लाव गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, कान्हा आणि तुफानची गाडी, सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र. वळवा माग लगेच पाच वळवा आणि गाड्या सोडून येणार. या बाहेरनं पळत या माग पाचवा सेमी सुटतोय.